खातेवाटप झालेलं आहे आणि खातेवाटपानंतर एकनाथ शिंदे पुन्हा Daregaon ला जाणार आहेत. शिंदेंचा Daregaon चा हा खासगी दौरा असेल. देवदर्शनासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Daregaon ला जाणार असल्याची माहिती मिळते. शिंदे दुपारी Daregaon मध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बहुप्रतीक्षित खातेवाटप काल झालेलं आहे आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे पुन्हा Daregaon ला जाणार आहेत. या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांच्याकडून. तुषार, काय नेमकी माहिती मिळते? एकनाथ शिंदे Daregaon मध्ये जाणार आहेत, किती वाजता ते साधारण जातील आणि कसा त्यांचा हा दौरा असेल?
श्वेता, आपल्याला माहिती की खाते वाटप काल संध्याकाळी ज्यावेळी झालं त्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपला दौरा इकडे साताऱ्यातला जो त्यांचं Daregaon मूळ गाव आहे त्या गावाकडे त्यांनी येत आहेत, अशी दुपारपर्यंत ते पोहोचतील. खरं तर हा त्यांचा खाजगी दौरा आहे, याच्या दरम्यान ते देवदर्शन वगैरे घेतील अशा पद्धतीची माहिती मिळते. मात्र दुपारनंतर ते पोहोचल्यानंतर त्यांचा पुढे कशा पद्धतीनं दौरा असेल याच्याबद्दलची माहिती मिळू शकलेली नाहीये. मात्र ते आज दुपारी पोहोचतील आणि त्यानंतर त्यांचा 2 दिवसाचा मुक्काम असेल Daregaon त, असं एकूण माहिती मिळते. श्वेता.
अगदी धन्यवाद तुषार, आपण या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तर आपण पाहतोय देवदर्शनासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे Daregaon त जाणार आहे. दुपारी ते Daregaon मध्ये पोहोचतील अशी शक्यता वर्तवली जाते.
Zee 24 Taas.